वा, काय साली का
ते माकडं दाखवा.
माकड
व्हिडिओ करा ह्या.
खाते ग?
बघ हाड, व्हिडिओ व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
साली का खातेस ग माझी बाई?
माकड माकड दाखवतो, माकड तुला दाखवतो, माकड दाखवतो, माकड.
साली पण खाते, भूक लागले. साधी गाडी बंद केलीस काय?
हा बा, हा माकड, हा बा, हा माकड बघ, हा बघ.
हा तंगडा. हा हा डांबीस आहे, एक नंबरचा हा डांबीस आहे. हा मा- हा जाडा डांबीस आहे. तू मार खाशील बघ. ए, ना, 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 ना.
ए पाठचा कॅमेरा करायचा. ए
हा ठेव मग.
हा. घे ना, घे ना जरा वेळ मोबाईल. तू काय बाटली हातातच घेऊन ठेवावं लागते काय? तू जे करायचं ते कर ना. हं, घे.
देस त्याला एक.
चल जा निघ.
हे बाबा जारा बाऱ्या लावा नाही तर जायला.
बघ तुला काय करतोय.
तर तिथे यायला हो कर नको.
हो. ए मार खाशील तू, आधीच सांगते तुला. मला नाटकी नाही करायची माझ्या बरोबर. तुला काय वाटतं?
तो बघ कुठे बसला जाऊन.
घे बाटली टाक ना. मस्ती नाही करायची. मला ते छोट्या पिल्लाला द्यायचे ना. हा खा साली खा तू. हा खा साली चावून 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 चावून. आम्ही पण अशीच खायची हो पहिली, माहिती आहे. आम्ही पण माकडं होतो ना तेव्हा अशीच खायचो साली चावून चावून. घे थांब, झूम करून काढा. हा मी याला सांग ना. हा टाकूनच नाही देत कोणाला. हे हे घे. दे हे. आणि किती खाला असती बघितलं, कोणाला खाऊनच नाही देत तो.
हरामी आहे साला. काठी घे.
काठी घे, काठी, काठी घे, काठी घे, काठी घे, काठी घे. थांब.
हे नको करू.
ती बिचारी पोरं कशी बसलेली असतात आणि नाटकी करतात.
दगड घेतला की गेला तो.
थांब ना.
दगड घेतला हातात ना गेला तो बरोबर. तो बघ.
घालू घालू घालू. पोरा, तुला मार एवढी खाशील ना तू, मार विचार नाही करणार. हा हा डांबीस आहे.
हम्म
बघ हो करतोय.
हो कर नको साला, भरला एवढा घशात बघ अटकेल. हे लोक भरून ठेवतात इकडे घशात.
मग
हा बघ पाणी वर नाही येतो वरून अजून मंदिराच्या इकडून पाणी पूर्ण भरपूर असतो.
हं?
पाऊस भरपूर पडला ना हे पूर्ण फुल पाणी असतो इकडून.
हम्म
बाऱ्या लावले.
लावले नाही तर हे साले आतमध्ये जाऊन मोबाईल घेऊन जाणार
मोबाईल नेता.
सगळे. यांना काय माहिती पडतो.
हा
बाबू येतो माझ्या बरोबर तू?
हाच चॅप्टर आहे.
हा हा चॅप्टर आहे.
हा आरामी आहे तो. बसला तिकडे, दगड घेतला ना म्हणून एक जागेवर बसलाय तो.
त्या पिल्लांना खाऊनच देत नाही तो, खाऊनच देत नाही तो जरा पण.
ऐ मारे बोचा फडका.
हा बघितलं साठी हे माझी बायको आहे. हे चणे आणि
अजून बारका म्हटलं पोर देत नाही ते.
हा
तो बारका म्हटलं पोर दे तो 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 तो. अरे अरे अरे.
ते झूम करणार काढ ना व्हिडिओ, झूम करून काढ, झूम करून काढ. हे बाबू माझ्या बाईने घरी घेऊन जातो, घरी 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 घरी.
म्हणलं असताना न्याला असता मी तो.
हा?
नेला असता तर न्याला असता मी.
हो, घेतील काय ते?
ही बघ.
हम्म? अरे तो न्यायला त्याला.
हे
ओय, थांब.
हे हड.
काय बाबा हे काय?
व्हिडिओ करायचं कुठे आहे?
त्याला सांगते, थांब, थांब तरी जा.
तर थांबतोय.
तू लय मस्ती करतोय, लक्षात ठेव. बघ कसं खातोय बघ.
ए थांब दोन मिनिटं.
अगं तो दुसऱ्याने माझ्या ओढणीची हात लावला.
एवढा त्याच्या त्यांना चणे आणलेला आहे.
अरे आरू केला. त्याला विचार काय केलं नाही ती माझ्या.
वो देखो अंकल बैठ के वो देखो, वो भी अपने बेटे के साथ.
वर पण असतील ना?
चलो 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 चलो, वो देखो उधर से भी आया,
कैसे
अरे नको झाले का?
कोई जाएंगे.
काय आलं तुझं बनाना? अर्धा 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 दे दोघांना.
अर्धा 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 अर्धा.
ए, ओरडू नको. ओरडू नको.
काय व्हिडिओ काय?
कसं काढणार तुमचं चालू आहे तेव्हा ना?
ए, माझा पुढे करी ना.
ते तर लगेच दे, दुसरा खायला तू कोणतरी.